आज घरी जायला त्याला थोडा उशीरच झाला. दुसऱ्या एका कर्मचाऱ्याच्या सुट्टीमुळं आज सगळं काम त्याचं त्यालाच करावं लागल्यानं रात्रीचे सुमारे 10 वाजले. त्याला ऑफिस बंद करायला उशीर झाला. सारं काम आवरून अखेर तो घरी जायला निघाला. त्याने बाईक काढली आणि सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण बाईक स्टार्ट होत नव्हती. अरे यार, आता हिला काय झालं? खूप वेळ प्रयत्न करूनही बाईक स्टार्ट होत नव्हती. हे पाहून तो काहीसा हताश झाला. आजूबाजूला नजर टाकत त्यानं मोबाईल काढला आणि मेकॅनिकला फोन केला, पण तोही फोन उचलत नव्हता. मोबाईल पाहिला तर बॅटरीही संपत आलेली. असं वाटतंय आज घरी टॅक्सीने जावं लागणार. स्वतःशी पुटपुटत त्यानं रस्त्यावर नजर टाकली. रात्रीची वेळ असल्यानं रस्ता पूर्णपणे निर्मनुष्य होता. काही तुरळक वाहनांची ये-जा सुरू होती. त्यानं पुन्हा बाईकची किक मारली. तोच त्याला एक टॅक्सी येताना दिसली. पुढं जात त्यानं ती थांबवण्यासाठी हात केला आणि सुदैवाने टॅक्सी थांबली देखील. मान बाहेर काढून टॅक्सी ड्रायव्हरने विचारलं, साहेब कुठे जायचंय? Maria society. Sorry साहेब, तिथवर तरी नाही नेऊ शकत, पण जवळच सोडेन, तिथून पुढे तुम्हाला चालत जावं लागेल. अहो थोडे जास्त पैसे घ्या. साहेब, प्रश्न पैशाचा नाही, पण घरी बायकोचा वाढदिवस आहे आणि 10:30 वाजून गेलेत. बरं, काही हरकत नाही. आता इतक्या उशिरा दुसरी टॅक्सी मिळणं शक्य नाही, त्यामुळे जाताय तिथवर सोडा, तिथून मी पायी चालत जाईन. त्यानं दरवाजा उघडून आपली बॅग आत ठेवली. स्वतःही बसत दरवाजा बंद करून घेतला आणि दोघांचा प्रवास सुरू झाला. काही दिवसांपूर्वीच त्याला ही नोकरी मिळाली होती. नवीन शहर, नवीन जॉब, नवीन लोक, पण काहीच दिवसात तो तिथल्या लोकांमध्ये चांगलाच मिसळला होता. त्याचं ऑफिस संध्याकाळी 6 वाजता संपायचं, पण आज पहिल्यांदाच ऑफिसमध्ये काम करताना वेळ कसा गेला हे त्यालाही समजलं नाही.
रात्रीची वेळ असल्यानं रस्ता पूर्णपणे ओस पडलेला. तो टॅक्सीतून बाहेर डोकावला तर हॉटेलसुद्धा बंद होत होती. काही वेळातच तो त्याच्या ठरलेल्या ठिकाणी पोहोचला. टॅक्सीमधून उतरून त्याने पाकिटातून पैसे काढले आणि टॅक्सी ड्रायव्हरकडे पाहून म्हणाला, किती पैसे झाले? काहीच नाही सर, खरं तर माझी आजची कमाई पूर्ण झाली आहे. घरीच निघालेलो, तुम्ही थोडं अडचणीत दिसलात म्हणून लिफ्ट दिली. किंचित हसून त्यानं ड्रायव्हरकडे पाहिलं. Thank you. ठीक आहे सर, मग पुन्हा भेटू. म्हणून टॅक्सी ड्रायव्हर आपल्या मार्गाने निघाला. टॅक्सी जाताच त्यानं आपल्या आजूबाजूच्या परिसरावर नजर टाकली तर सगळा परिसर अगदी निर्मनुष्य होता. आवाज होता तो केवळ रातकिड्यांचा, इकडून तिकडे गिरट्या घालणाऱ्या वटवाघळांचा आणि कुठेतरी आपल्या बिळात लपून आवाज करणाऱ्या बेडकांचा. आता त्याला पायी घरी जावं लागणार होतं, जे सुमारे अर्ध्या तासांच्या अंतरावर होतं. झपाझप पावलं टाकत तो आपल्या मुक्कामाच्या दिशेने निघाला. ठराविक अंतरावर असलेल्या खांबावर सुरू असलेल्या तो दिव्यांचा प्रकाश परिसरातील मिट्ट काळोख आपल्या परीनं दूर करत होता. काही अंतर चालून पुढे आल्यानंतर समोर डाव्या बाजूला एक पूल दिसला. पुलावरून जाणारा हायवे व खाली पादचारी आणि लहान वाहनांना ये जा करण्यासाठी बनवलेला तो पूल काहीसा भकास असायचा. त्या पुलाखालून जाण्यात त्याला थोडं अस्वस्थ वाटत असलं तरी त्याच्याकडे दुसरा काही पर्याय नव्हता. अस्वस्थ वाटण्याचं कारणही तसंच होतं. म्हणजे काही दिवसांपूर्वी पुलाच्या खाली एका व्यक्तीची डेड बॉडी पोलिसांना मिळाली होती. त्या व्यक्तीच्या मृत्यूचं कारण पोलिसांना अजून सापडलं नसलं तरी काही लोकांच्या मते ती आत्महत्या होती. आता अशा ठिकाणाची थोडी भीती वाटणं स्वाभाविकच आहे म्हणा. ज्या जागेसोबत एखाद्या व्यक्तीचा अकाल मृत्यू जोडलेला असतो त्या जागेविषयी मनात थोडी भीतीही राहतेच. आणि दुसऱ्या रस्त्यानं जायचं तर तो खूपच दूर होता. म्हणजे रोडची 1 किलोमीटर लांब भिंत चालत पार करून मग एक चौक आणि पुन्हा 1 किलोमीटर मागे. त्यामुळं त्यानं याच पुलाखालून जायचा निर्णय घेतला. त्यानं रस्त्याच्या दोन्ही बाजूला नजर टाकली.
संपूर्ण परिसर निर्मनुष्य होता. थोडं पुढे येत पुलाच्या एका टोकावर उभं राहून त्यानं आत पाहिलं तर दुसऱ्या बाजूला असलेला मोकळा रस्ता तो अगदी स्पष्ट पाहू शकत होता. म्हणजे काही पावलं पुढे टाकून तो दुसऱ्या बाजूला पोहोचू शकला असता. पण मध्ये खूप अंधार असल्यामुळे त्याला थोडी भीती वाटू लागली. मोबाईल काढून त्यानं टॉर्च चालू करत एक पाऊल पुलाच्या आत टाकलं. क्षणभर थांबला आणि मग चारच पावलं पुढं आला होता की इतक्यातच मोबाईलची टॉर्च बंद झाली. ही बॅटरी पण आत्ताच संपायची होती म्हणत त्यानं पुन्हा मागे पाहिलं आणि मोबाईल तसाच खिशात सरकवला. खरं तर कामाच्या गडबडीत मोबाईल चार्जिंगला लावायचं तो विसरला होता. क्षणभर तिथेच थांबला. पुढे पाऊल टाकण्याचं धाडस होईना. इतक्यात एका लहान मुलाच्या हसण्याचा आवाज त्याच्या कानावर पडला आणि त्याच्या काळजात धस्स झालं. दोन पावलं मागे सरकत समोर पाहिलं तर पुलाच्या दुसऱ्या टोकावरून एक 4 वर्षांचा लहान मुलगा हसत खेळत धावतच आत येताना दिसला. त्याच्या अंगावरील फाटलेले मळके आणि ठिगळं जोडलेले कपडे पाहून असं वाटत होतं की तो जवळपास एखाद्या झोपडीत राहत असावा. आणि पुढच्या क्षणी एका महिलेची हाक ऐकू आली. तोही त्या मुलाच्या दिशेने चालू लागला. त्याचवेळी त्या मुलाची आई पुलाच्या दुसऱ्या टोकावरून त्या मुलाला आवाज देत म्हणाली, अरे बाळा थांब, पडशील. त्या महिलेला पाहून असं वाटत होतं की ती या पुलाच्या आसपासच कुठेतरी भीक मागून आपला उदरनिर्वाह करत असावी. फाटलेले मळलेले कपडे, पिंजऱ्यासारखी झालेली केसांची अवस्था, सुकलेली त्वचा आणि खांद्यावर अडकवलेली एक झोळी. धावता धावता ते मूल अचानक जमिनीवर पडलं आणि रडायला लागलं. त्याला रडताना पाहून तो त्या मुलाच्या जवळ पोहोचला आणि मुलाला उचलून घेत म्हणाला, बाळ, आई तुला बोलवत आहे. तोवर त्या मुलाची आई धावत त्याच्या जवळ पोहोचली. मुलाला आईकडे देत म्हणाला, तुमचा मुलगा खूप गोड आहे. आईने हसून आपल्या मुलाकडे पाहून म्हटलं, खरंच? आणि ती महिला पुन्हा म्हणाली, नीट बघून सांगा. आणि अचानक त्या स्त्रीच्या चेहऱ्यावरचे भाव बदलू लागले. अचानक तिचा चेहरा काळाकुट्ट झाला.
मांजरीसारखे हिरवे डोळे जे मिट्ट काळोखातही चमकून गेले. तिचं हे भयावह रूप पाहून मात्र त्याच्या हृदयाची धडधडच थांबली. भीतीने तो मागे फिरला आणि आलेल्या मार्गानेच पुलातून बाहेर पडण्यासाठी अगदी जीवाच्या आकांताने धावत सुटला. पण समोर त्या स्त्रीला उभं पाहून तो जागेवरच थांबला. ती तर मागे होती. मग तो तसाच मागे वळला आणि धावू लागला. पण धावताना त्याला समोरच त्या पुलाच्या दुसऱ्या टोकाला ते लहान मूल दिसलं. भीतीनं त्याच्या हृदयाची धडधड वाढलेली. तो पुलाच्या मध्यभागी उभा होता आणि पुलाच्या एका टोकाला ती महिला तर दुसऱ्या टोकाला ते लहान मूल उभं होतं. भीतीनं त्याच्या घशाला कोरड पडलेली, शरीर थरथरत होतं. त्याला आज आपल्या आयुष्याचा शेवट आपल्या डोळ्यांसमोर दिसत होता. तोच पुलाच्या त्या टोकावर उभी ती महिला किंचित हसून म्हणाली, काय झालं?
काय झालं?
भीती वाटते का?
भीती वाटते का?
घाबरू नको, मी नाही मारणार.
घाबरू नको, मी नाही मारणार.
ये बाळ, माझ्याकडे ये.
ये बाळ, माझ्याकडे ये.
आपल्या आईचं बोलणं ऐकून ते लहान मूल पुलाच्या दुसऱ्या टोकावरूनच म्हणालं, मला भूक लागलीये, काहीतरी खायला दे. तो मात्र त्या दोघांचं बोलणं अगदी धडधडत्या काळजानं ऐकत होता. हो, खायला पण देते आणि प्यायला पण,
खायला पण देते आणि प्यायला पण.
असं म्हणत ती चालत पुढे येत बोलू लागली. पण आधी प्यावं लागेल, मग निवांत खात बस.
आधी प्यावं लागेल, निवांत खात बस.
काय आहे प्यायला आणि खायला?
काय आहे प्यायला आणि खायला?
प्यायला याचं रक्त आणि खायला मांस.
प्यायला याचं रक्त.
इतकं बोलून तिच्या तोंडातून बाहेर पडलेले ते कर्णकर्कश हास्य ऐकून त्याच्या डोक्यात जणू लाल मुंग्यांचं वारुळच उठलं. दोन्ही हातांनी कान गच्च दाबून धरत त्यानं दुसऱ्या बाजूला पाहिलं तर ते लहान मूल पुलाच्या छताला उलटं लटकून कधी एका भिंतीला तर कधी दुसऱ्या भिंतीला स्पर्श करून खिदळत होतं. एकीकडे त्या महिलेचं कर्णकर्कश हास्य आणि दुसरीकडे त्या मुलाचा भयान आवाज. त्याचा मेंदू पोखरत होता. हे भयावह दृश्य पाहून त्याच्या हातापायातली शक्ती जणू संपली. आपलं डोकं दोन्ही हातांनी धरून तो तिथेच खाली बसला आणि सारं काही एकाएकी शांत झालं.
त्यानं आपल्या कानावर धरलेले हात बाजूला केले तर खरंच सर्व काही शांत होतं. त्यानं पुलाच्या एका बाजूला पाहिलं तर ते मूल तिथं नव्हतं. झटकन मान वळवून दुसऱ्या टोकाला पाहिलं तर ती महिला देखील तिथे नव्हती. त्याच्या जीवात जीव आला. झटकन उठला आणि जीवाच्या आकांताने धावण्यासाठी पाय उचलू लागला. पण जमिनीवर बसलेल्या त्या महिलेनं त्याचे दोन्ही पाय घट्ट पकडून धरलेले. तिला आपल्या पायाजवळ बघून त्याची बोबडीच वळली. पण दुसऱ्या क्षणी पुलाच्या बाहेरून आत येणाऱ्या लख्ख प्रकाशानं त्याचे डोळे दिपून टाकले आणि सारं काही शांत झालं. त्याला हळूहळू जाग येऊ लागली. डोकं जड झालेलं, तर डोळ्यांसमोर सारं काही अंधुक दिसत होतं. सकाळ झालेली. हळूहळू सारं काही स्पष्ट दिसू लागलं. तो एका हॉस्पिटलच्या बेडवर होता. त्याला जागं झालेलं पाहून बाजूला उभ्या नर्सने विचारलं, कसं वाटतंय आता? हा, ठीक आहे. डोकं थोडं जड झालंय, पण ठीक आहे. पण मला इथं कोणी आणलं? ते येतीलच इतक्यात. तोच रूमचा दरवाजा उघडून एक व्यक्ती आत आली. तो टॅक्सी ड्रायव्हर होता, ज्यानं रात्री लिफ्ट दिली होती. अरे तुम्ही? त्याच्याकडे पाहत नर्स म्हणाली, यांनीच काल रात्री 2 वाजता तुम्हाला इथं आणलं. त्याच्या बेडजवळ स्टूलवर बसत टॅक्सी ड्रायव्हरने विचारलं, तब्येत कशी आहे आता? मी आता ठीक आहे, पण तुम्ही मला इथं कसं आणलं? सर, तुम्हाला सोडून मी टॅक्सी घेऊन घरी पोहोचलो. नेहमीप्रमाणे सगळं नीट तपासताना मागच्या सीटवर तुमची बॅग दिसली, जी माझ्या टॅक्सीमध्येच राहिली होती. काही महत्त्वाचं साहित्य असेल म्हणून मी टॅक्सी परत फिरवली आणि ज्या ठिकाणी तुम्हाला ड्रॉप केलं होतं त्याच ठिकाणी आलो, पण तुम्ही तिथे नव्हता. मी टॅक्सी थोडी पुढे आणली आणि तुमच्या सोसायटीकडे जाणाऱ्या पुलाखाली पाहिलं तर तुम्ही उभे होता. मी टॅक्सीतूनच तुम्हाला आवाज दिला, पण तुम्ही माझ्या कोणत्याही बोलण्याला प्रतिसाद देत नव्हता. त्यावेळी मी टॅक्सी पुलाच्या दिशेला वळवली आणि पाहिलं की तुम्ही खूपच घाबरलाय. जणू काही तुम्ही तिथून बाहेर पडण्यासाठी धडपडताय आणि तितक्यातच भीतीने तुम्ही बेशुद्ध झालात आणि मी तुम्हाला इथं घेऊन आलो. खरंच मी तुमचे उपकार कसे व्यक्त करावे हे समजत नाहीये. असू दे हो सर, पण एक गोष्ट सांगू?
हा, बोला ना. तो पूल ना खूप विचित्र आहे. रात्रीच्या वेळेस त्या पुलाखालून परत जाऊ नका. टॅक्सी ड्रायव्हरचं बोलणं ऐकून तो एकदम शांत झाला आणि होकारार्थी मान हलवली. ठीक आहे सर, काळजी घ्या, मला जायला हवं, पोटापाण्याचा प्रश्न आहे. असं म्हणत किंचित हसून तो टॅक्सी ड्रायव्हर निघूनही गेला. बेडवर डोळे बंद करून पडलेला तो आता त्या टॅक्सी ड्रायव्हरच्या बोलण्याचा विचार करू लागला. त्याला असं विचारात हरवलेलं पाहून नर्स म्हणाली, काय झालं, कसला विचार करताय? तो पूलच खूप विचित्र आहे, पण तिथं असं काय घडलेलं? नर्सने हातात भरलेल्या इंजेक्शनची सुई लोखंडाच्या स्टँडवर अडकवलेल्या ग्लुकोजच्या बाटलीत घुसवत म्हणाली, म्हणजे तुम्ही या शहरात नवीन आहात तर? हो, 2 महिने झाले. पण असं का विचारताय? मग देवाचे उपकार समजा, मोठे नशीबवान आहात तुम्ही. ते तर आहेच. कालच वाटलं होतं की माझा खेळ संपलाय. तशी नर्स सांगू लागली. आजवर रात्रीच्या वेळेस त्या पुलातून जाताना ज्यांनी त्या स्त्रीला किंवा मुलाला पाहिलंय त्यातले बरेच जिवंत राहिले नाहीत. जे जिवंत बाहेर पडले त्यांचं मानसिक संतुलन बिघडलंय. हो, बरोबर आहे. काही दिवसांपूर्वीच एका पुरुषाचा मृतदेह तिथे सापडला होता म्हणे. पोलिसांना त्याच्या मृत्यूचं कारणही कळालेलं नाही. तशी नर्स पुढे सांगू लागली. जेव्हा हा पूल बांधला जात होता तेव्हा भिंतीचं काम अर्धवट झालं की पुलाची भिंत अचानक कोसळायची आणि काहीतरी दुर्घटना घडायची. काही महिन्यांपर्यंत हेच चालू होतं. नंतर कोणीतरी इंजिनियरला सांगितलं की पुलाच्या खाली नरबळी द्यावा लागेल. म्हणजे माणसाचा बळी? हो, आणि ती आई आणि मुलं जे पुलावर दिसतात ते त्याच रस्त्यावर भीक मागून आपला दिवस काढत होते. एकदा रात्री चांगलं खायला देऊ असं सांगून त्यांना इंजिनियर आणि काही गुंडांनी त्या जागी खणलेल्या खड्ड्यात जायला सांगितलं. खायला मिळणार या आशेनं ती माय आणि लेकरू खाली उतरलं आणि वरून दगडमातीचा डंपर त्यावर ओतून खड्डा भरला. दोघांना जिवंत पुलाखाली गाडून टाकलं. त्यानंतर पूल बनला, पण आता तिथे वारंवार लोकांचे मृत्यू होऊ लागलेत. नर्सच्या तोंडून बाहेर पडलेले ते शब्द ऐकून त्या व्यक्तीचं सर्वांग शहारलं. बाप रे, मी तर उद्याची नोकरी आणि शहर सोडून जातोय. त्याच्या बोलण्यावर नर्स किंचित हसून म्हणाली, सर, तुम्ही या शहरातूनच काय, या पुलातूनही बाहेर जाऊ शकत नाही. तो अजूनही त्याच पुलाखाली जमिनीवर पडलेला, तर ती महिला आणि तिचा मुलगा कर्णकर्कश हास्य करत त्याच्या भोवती गोल गोल फिरत राहिले.
तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.